आज my news या वृत्तवाहिनीचा सातवा वर्धापन दिनानिमित्ताने सर्वप्रथम निर्भीड पत्रकार मोबिन खान व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना या सातव्या वर्धापन दिनानिमित्ताने मी खूप खूप शुभेच्छा देतो. आपण बघतोय, या 7 वर्षामध्ये पत्रकार मोबिन खान यांनी बातम्यांची कोणतीही वाट आपल्या ऑफिसमध्ये न बघता सर्व कोपरगाव शहर, तालुका आणि विविध भागांमध्ये फिरून या ठिकाणी अनेक राजकीय, सामाजिक असेल, अनेक शिक्षण क्षेत्रातील असेल, प्रत्येक प्रकारच्या बातम्या या ठिकाणी आपल्या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून प्रसारित करून या आपल्या माय न्यूजच्या दर्शकांना दाखवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि अतिशय कमी कालावधीमध्ये या ठिकाणी त्यांनी माय न्यूजचं नाव या ठिकाणी मोठं करण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळं त्यांना मी या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचबरोबर प्रजासत्ताक दिनाच्या आपल्या कोपरगाव वासियांना तसेच तमाम भारतवासियांना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.